नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहेत आणि ज्या उत्साहात, ज्या ऊर्जेनं, ज्या अतिशय आनंदात असं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलेलं. विविध ठिकाणी ते जात आहेत, लोक उत्स्फूर्तपणे त्यांना प्रतिसाद देत आहेत. हे एक अतिशय सकारात्मक असं चित्र दिसून येत आहे. भारतीयांनी त्यांचं स्वागत करणं, त्यांच्या कार्यक्रमात उत्साहानं हजेरी लावणं आपण समजू शकतो. पण अमेरिकेसारखा बलाढ्य देशसुद्धा, महासत्ता असलेला देशसुद्धा ज्या पद्धतीनं मोदींचं स्वागत करतो आहे तीही बाब लक्षात घ्यायला पाहिजे. हा वैयक्तिक मोदींचा करिश्मा आहे असं आम्ही तरी मानत नाही, तो एक भाग आहे फक्त. पण गेल्या दहा वर्षांमध्ये किमान मोदींच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय बाजारपेठ ही विकसित होत चाललेली आहे, अर्थव्यवस्थेला गती मिळत चाललेली आहे आणि जागतिक बाजारपेठेमध्ये स्थिर पद्धतीने जी वाढ सातत्यानं आणि आश्वासक अशी भारतीय सगळ्या उत्पादनांची होते आहे, पाच नंबरची अर्थव्यवस्था भारत बनलेला आहे, हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आणि नेमकं ह्याच्या विरोधामध्ये आत्ताच राहुल गांधी यांनी जो अमेरिकेतला दौरा केलेला होता, आणि आता तर मी आरोपच करतो की हा दौरा ठरवून ठरवून मोदींच्या दौऱ्याला अपशकून करण्यासाठीच केला गेलेला होता. तुम्ही ते सगळे त्यांचे Video बघा, राहुल गांधींनी केलेली वक्तव्य बघा, म्हणजे त्याच्यातली जी सगळी हानिकारक सगळी जी वक्तव्य आहे देशाच्या हानिकारक, म्हणजे नंबर एक, भारत म्हणजे युनियन ऑफ स्टेट आहे, म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेत जायचं आणि सांगायचं की भारत म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया कसा आहे, की जेव्हा की तो तसा नाही, हे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, अभ्यासकांनी सांगितलेलं आहे, सगळ्या जगाला माहिती आहे की भारत हा अखंड हजारो वर्षापासून अस्तित्वात असलेली अशी एक नागरी अशी सगळी वसाहत आहे, संपन्न अशी वसाहत आहे. या आमच्या देशातल्या अतिशय तलम अशा त्या रेशमी वस्त्राचा जागतिक व्यापार होता, त्याच्यानंतर मसाल्याचे पदार्थ होते, हिरे आणि असंख्य गोष्टींच्या बाबतीमध्ये, दागिने, कितीतरी गोष्टीच्या बाबतीमध्ये जगाशी व्यापार आपला होता आधीपासून. या ठिकाणची सगळी जी संस्कृतीची जी सगळी चिन्ह आहेत, जे सगळे पुरावे आहेत, एकसारखे सापडतात. हे सगळं असताना सुद्धा बुद्धिभ्रम करण्यासाठी म्हणून राहुल गांधी अमेरिकेमध्ये जातात आणि Bharat United States of India कसा आहे हे सांगतात. नंबर दोन, जेव्हा की मोदींचं स्वागत होतो आहे, सलग तिसऱ्या निवडणुकांमध्ये मोदी निवडून येऊन पंतप्रधान झालेले आहेत आणि तेव्हाच राहुल गांधी अमेरिकेमध्ये जाऊन असं सांगतायत की ई व्ही एम वरती आमचा विश्वास नाही, निवडणुका कशा बरोबर होत नाहीत, सगळ्या व्यवस्था कशा मॅनेज केलेल्या आहेत, सगळ्या ठिकाणी आर एस एसची माणसं कशी घुसलेली आहेत. म्हणजे किती बदमाशपणा आहे बघा की जेव्हा की ते आपल्याकडे ती म्हणाय ना, वयम पंचाधिकम शतम, जेव्हा आम्ही आपसात लढू तेव्हा शंभर विरुद्ध पाच कौरव आणि पांडव असे असूत, पण जेव्हा शत्रूंनी हल्ला केला तर आम्ही एकशे पाच असू, असं ते महाभारतातलं सुंदर असं वचन आहे.
परदेशात गेल्याच्या नंतर आपण भारताचं प्रतिनिधित्व करतो हे विसरून जाऊन आपण ठरवून ठरवून तिथल्या सार्वभौम लोकशाहीच्या मार्गाने निवडून आलेल्या सत्तेवर बसलेल्या सरकारच्या विरोधामध्ये बाहेर जाऊन गरळ ओकतो आहे. आणि त्याहीपेक्षा अजून एक त्याच्यातली भयानक गोष्ट म्हणजे त्यांनी शिखांचा मुद्दा समोर केला, कारण की समोरून प्रश्न विचारणारा शीख मुलगा होता, तरुण होता. अल्पसंख्याकाची परिस्थिती कशी भयानक आहे, शिखांना पगडी कशी घालू दिली जात नाही, कडक कसं घालू दिलं जात नाही, गुरुद्वारात जायला कशी अडचण आहे, हे अमेरिकेत जाऊन सांगतायत. जेव्हा की त्याच्यावरती आता वारंवार Video झाले, सगळी चर्चा झाली, म्हणून तो विषय मी पुढे नेत नाही की प्रत्यक्ष Congress च्याच काळात सगळ्यात मोठा शिखांचा नरसंहार झालेला होता Delhi मध्ये इंदिरा गांधींच्या हत्येनंतर. आणि तेव्हा हे तुम्ही भारतात परदेशामध्ये जाऊन सांगायला की अल्पसंख्याकांवरती कसे अत्याचार होतात, अल्पसंख्याक कसे असुरक्षित आहेत, जेव्हा की बांगलादेशमधली काय परिस्थिती आत्ताच उद्भवलेली आहे. मुस्लिम देशांमध्ये लोकशाही रुजू शकलेली नाही आणि जगभरामध्ये ज्या ठिकाणी लोकशाही आहे त्या ठिकाणी बाजारपेठेचा विकास झाला, अर्थशास्त्राला अर्थव्यवस्थेला गती भेटली, हे पुरावे आहेत. फक्त भारत म्हणून नाही, सगळ्या लोकशाही देशांमध्ये निकोप पद्धतीनं जास्तीत जास्त चांगला असा बाजारपेठाचा विस्तार होऊ शकला, अर्थव्यवस्था वाढू शकली. पण त्याच्या नेमकं उलट जे जे देश इस्लामिक देश असोत किंवा चायनासारखे कम्युनिस्टांच्या पूर्णपणे टाचेखाली रगडले जाणारे देश असोत, कंट्रोल नियमन केल्या गेलेले, त्या सगळ्या ठिकाणी अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेची गती ही निकोप राहिलेली नाहीये किंवा वाढ ही निकोप नाहीये, संशयास्पद आहे चायनासारख्याच्या ठिकाणी. तर हे सगळं असताना तुम्ही जाऊन तिथं काय सांगणार, अल्पसंख्याकांना कशी अडचण आहे, भारत देशामध्ये कशी अडचणी आहेत, लोकशाही कशी नीट नाहीये, त्याच्या नेमकं उलट पुरावा सांगतो मी तुम्हाला, आकडेवारी वगैरे काही देत बसत नाही. तुम्ही आत्ता कुठलेही Video काढून पहा, राहुल गांधींच्या सगळ्या व्हिडिओमध्ये राहुल गांधी बोलाले, त्यांच्यावरती कॅमेरा समोरील लोक किती दाखवले जात नाहीत. हा बदमाशपणा असा आहे की इतके छाटूर माटूर छोटेसे कुठेतरी कार्यक्रम असतात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती केवळ राहुल गांधीवरती फोकस करून जॉर्ज सोरोसनी फंडिंग केलेले जे सगळे माध्यम आहेत ठरवून ठरवून भारताची अशी प्रतिमा डागाळतात. आता ह्याच्या नेमकं उलट मोदींनी अमेरिकेच्या भूमीवर पाय ठेवला, विमानात उतरल्यापासून तुम्ही आताही बघत राहा, हा Video तुमच्या समोर येईल तोपर्यंत अजून काही तुमच्या समोर त्याच्या संदर्भातल्या बातम्या आलेल्या असतील. मोदींचं ज्या उत्साहात मी म्हणतो स्वागत केलं, ही मी म्हणायची गरज नाहीये तुम्हाला. वेग बरं भारतातले माध्यमं बाजूला ठेवा, ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती सगळी माध्यमं मोदींना विकल्या गेली, परदेशातली माध्यमं आहेत ना, सोशल मीडिया आहे, कितीतरी लोकांनी अमेरिकेतले असलेले जे भारतीय आहेत त्या सगळ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे मोदींच्या त्या सगळ्या दौऱ्यावरती प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे आणि ते आपल्याला सरळ कॅमेऱ्यातून दिसू शकतात, कोणी वेगळं सांगायची पण गरज नाही की किती उत्साह आहे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये. म्हणजे एकीकडं एक आपला पंतप्रधान आहे, तो देशाचे गुणगान गातो आहे, ओव्या गातो आहे, आपली अर्थव्यवस्था बळकट केलेली आहे, इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनांचा वेग कसा वाढलेला आहे, त्याच्यामुळे व्यापाराला कशी गती मिळालेली आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं हे तुलनेनं आधीपेक्षा सुलभ कसं झालेलं आहे. संपूर्ण भारतभर रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशनचं फार मोठ्या प्रमाणातलं काम झालेलं असल्यामुळे इंधनावरती आपण जे परकीय ह्याच्यावरती अवलंबून होतो, चलन खर्च होत होतं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बचत होते. आता वन नेशन वन इलेक्शन, आम्ही त्यावरती Video पण केला. ही योजना आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये बचत कशी होणार आहे, त्या राहिले उरलेल्या पैसे म्हणजे वाचवलेल्या पैशातून आपल्याला विकास कामं कशी, हे सगळं चित्र मोदी जसं भारतामध्ये मांडतायत त्याच पद्धतीनं जागतिक व्यासपीठावरती समोर ठेवतात आणि त्या सगळ्यामुळं मोदींना जो पाठिंबा मिळतो आहे त्याचं कारण ते आहे. म्हणून म्हणलं की त्यांचा वैयक्तिक करिश्मा, त्यांचं गुणगान करायचा असा मुद्दा नाही चालला. मोदींबद्दल काही लिहिलं की हे सगळे विरोधक दान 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 बोंबा मारायला शिवा करणार की शिव्या देणार आम्हाला की गोदी मीडिया आहे. मोदी पंतप्रधान पदाला आहेत किंवा मोदी ही व्यक्ती बाजूला ठेवा, भारतीय पंतप्रधानाचं स्वागत इतक्या मोठ्या प्रमाणात उत्साहात अमेरिकेत का होतं? भारतीय लोकांनी केलं तर आपण समजू शकतो. जागतिक तुम्ही पाच नंबरची अर्थव्यवस्था होऊन बसलेले आहात आणि तुमच्या वाढीची दिशा जगाला कळते आहे. सलग तिसऱ्या वेळा जे सरकार सत्तेवरती आलेलं आहे त्याच्यामुळे विकासाची जी काही गती आहे ती कायम राखल्या गेलेली आहे, त्याच्यामध्ये वाढ होते आहे हे दिसतं आहे. आणि ह्या सगळ्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे संरचनांमध्ये जशी वाढ होते त्याच्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रयोग जी एवढी मोठी एकशे चाळीस कोटी लोकसंख्या हाताळण्यासाठी कसा केला जातो आहे. ईव्हीएमचा वापर आपण करतो आहोत म्हणून निवडणुका आपल्याला तुलनेनं सोप्या गेलेल्या आहेत आणि कमी खर्चाच्या होत चाललेल्या आहेत निवडणुका. जुन्या पद्धतीचे तुम्ही बॅलेट पेपर ते म्हणलं असं शक्य नव्हतं, म्हणजे एका निवडणुकीतले ईव्हीएम मशीन्स परत दुसऱ्या निवडणुकीत वापरता येतात. एका निवडणुकीतल्या मतपत्रिका पुन्हा वापरायची गोष्ट नसती, बाद होतं ते सगळं, पर्यावरणाची हानी पण होती. म्हणजे आता एकाच वेळीस तुमचा पंतप्रधान तुमचा देश समृद्धीच्या मार्गावरती नेतोय आणि त्याच्या ओव्या बाहेर गातोय, त्याच वेळीस तुमचा विरोधी पक्ष नेता परदेशामध्ये मध्ये जाऊन शिव्या घालतो आहे. उसंतवाणी. विश्वात झळके भारताचा झेंडा, मोदींचा अजेंडा दमदार. अमेरिका दौरा स्वागत जोशात, जय गान गात भारतीय. परदेशी मोदी वाजती चौघडे, फोडत असे खडे राहुल हा. अर्थव्यवस्थेला लाभलेली गती, बाजाराची स्थिती मजबूत. लोकशाही देश त्याला जगी मान, संस्कृतीची शान जगामध्ये. व्यापार संस्कृती विविध पदर, नेत्याला आदर त्याचमुळे. कांत म्हणे जाणा दौऱ्याचा आशय, कौतुक विषय देश माझा, कौतुक विषय देश माझा.
ज्या पद्धतीने गेल्या दहा वर्षातल्या देशाची आपली वाटचाल, खरं तर ही पी व्ही नरसिंहरावच्या काळापासूनची आहे, पण Congress वाले स्वतःच्याच पंतप्रधानाला हे श्रेय द्यायला तयार नाहीत, कारण की तो गांधी घराण्यातला नाही आणि त्यानं नेहरूचे जे सगळे धोरणं होती ती पूर्णपणे बाजूला ठेवून देशाच्या जो विकासाच्या मधला अडथळा होता तो नेहरूंच्या समाजवादी आर्थिक नीतीचा होता. ही जी सगळी नियोजनाची अर्थव्यवस्था होती ती गुंडाळून ठेवली आणि देशातली अर्थव्यवस्था मुक्त केली, याचं श्रेय काँग्रेसी पंतप्रधान असलेल्या पी व्ही नरसिंहराव यांना जातं. तसंच तेव्हाचे अर्थमंत्री असलेले मनमोहन सिंग यांना जातं. नंतर ते पंतप्रधान झाल्याच्या नंतर त्यांचा गळा दाबला गेला, त्यांचे हात बांधले गेले, त्यांना मुक्त अर्थव्यवस्था, मुक्त बाजारपेठ, जागतिक पातळीवरती ह्या सगळ्या ज्या संधी होत्या त्या बाबतीत नाकारल्या गेल्या. अणुकराराच्या बाबतीत ठाम भूमिका त्यांनी घेतल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात लोकांनी Congress ला साठ जागा जास्तीच्या दिल्या होत्या. दोन हजार नऊ मध्ये, दोन हजार चार मध्ये एकशे चाळीस पंचेचाळीस काहीतरी जागा होत्या, नंतर दोनशे पाच जागा झाल्या होत्या. नेमकं त्याच्यानंतर सोनिया गांधींचं जे सगळं नेहरूंच्या काय पठडीतलं अनर्थकारी जे सगळं राजकारण म्हणा, राजकारण म्हणण्याच्या पेक्षा आर्थिक नीतीचं जे सगळं धोरण होतं त्यामुळे देश खड्ड्यात जायला लागला. या ज्या पंत ज्या पंतप्रधानांनी स्वतः अर्थमंत्री असताना जी सगळी खुली धोरणं राबवलेली होती त्याच्या नेमके उलट नंतरच्या काळातली जी सगळी फुकटम फाकटी वाटपाची आणि जी सगळी भिकारवादी जी सगळी धोरणं राबवल्या गेली त्याच्यामुळे देश संकटात आला. त्याच्यापासून त्याला सावरून गेल्या दहा वर्षांमध्ये देशाची आर्थिक स्थिती भक्कम करत नेण्यामध्ये मोठा वाटा आताच्या सरकारचा आहे. आणि ह्याचं प्रतिबिंब हे केवळ मी माझ्या देशाचा पंतप्रधान आहे म्हणून म्हणतोय असं नाही, याचं प्रतिबिंब त्यांचं ज्या पद्धतीनं स्वागत अमेरिकेमध्ये होते त्याच्यातून दिसतं आहे. हे ज्यांना पाहायचं नाही त्यांची मर्जी, म्हणून देशाचा पंतप्रधान परदेशात जाऊन देशाबद्दल ओव्या गातो आहे आणि विरोधी पक्षनेता आपल्या देशाला शिव्या देतो आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.